रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण श्यामसुंदर महाराज सोन्नर. आज एका अत्यंत ऐतिहासिक सोहळ्याची माहिती मी आपल्याला देणार आहे. अशी माहिती मी वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या प्रसंगाशी देत असतो आणि त्यामुळं माझ्या सर्व श्रोत्यांना विनंती आहे की आपण हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. काय ऐतिहासिक सोहळा घडला? रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची राजधानी असणाऱ्या रायगडावर महाराष्ट्रातल्या तमाम वारकऱ्यांनी संविधान विरोधकांच्या नाकावर टिचून जय शिवराय आणि जय संविधानाचा घोष केला. शिवशंभू प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजिलेल्या या सोहळ्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकऱ्यांचे अनेक गट, संघटना सहभागी झाल्या होत्या. या सर्व सोहळ्याच्या आयोजनामध्ये पंढरपूर येथील प्रसिद्ध कैकाडी महाराज मठाचे मठाधिपती भारत महाराज जाधव, विवेकी कीर्तनकार हरिभक्तपरायण सुहास महाराज फडतरे यांनी प्रमुख भूमिका निभावली. तर या सोहळ्यामध्ये वारकऱ्यांच्या बरोबरच वेगवेगळ्या संस्था, संघटना यांचे पदाधिकारी हे मोठ्या उत्साहानं सहभागी झाले होते, ज्याच्यामध्ये धनाजी गुरव सर, संदीप बर्वेजी, अत्यंत महत्त्वाच्या अशा प्रकारच्या सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये, धार्मिक परिस्थितीमध्ये आपलं मत स्पष्टपणे मांडणारे पैगंबर शेख आपल्या संपूर्ण कुटुंबासह या सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. कुणाचंही निमंत्रण नाही, फक्त शिवशंभू प्रतिष्ठाननं सांगितलं की 26 नोव्हेंबर 2025 रोजी संविधान दिनाच्या निमित्तानं शिवशंभू स्वराज्य मोहीम आपण करणार आहोत आणि या मोहिमेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना मानणाऱ्या सर्व युवकांनी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यासारख्या महामानवांच्या विचारावर ज्यांची श्रद्धा आहे, विश्वास आहे आणि इथलं संविधान सुरक्षित आणि मजबूत राहावं असं वाटतं, अशा ज्या ज्या संस्था, संघटना आणि व्यक्तींना वाटतं त्यांनी प्रत्येकाने या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं असं एक निमंत्रण दिलं आणि या निमंत्रणाला जागून वेगवेगळ्या संस्था, संघटना सहभागी झाल्या. आणि मग 26 नोव्हेंबरचा दिवस रायगडाच्या इतिहासातील एक सुवर्ण अक्षरांनी लिहावा असा दिवस या ठिकाणी साजरा झाला. मी स्वतः हरिभक्त श्यामसुंदर, हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज सोन्नर आणि युवा कीर्तनकार, अभ्यासू अशा प्रकारचे वक्ते, लेखक, विचारवंत ज्ञानेश्वर महाराज बंडगर, आम्ही दोघेही गड चढून या सोहळ्यामध्ये सहभागी झालो. संपूर्ण वातावरण हरिनामाच्या गजराने, संविधानाच्या जागरणाने भारून गेलं होतं. टाळ मृदंगाचा गजर होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष होता आणि संविधानाचा विजय व्हावा अशी प्रत्येकाची अपेक्षा होती. कोल्हापूर जिल्ह्यातून आलेल्या एका मंडळातील पथकाने अत्यंत अशा प्रकारच्या कवायती केल्या की ज्या कवायतीनं आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास उभा राहावा. यावेळेला पोवाडे, गाणी, अभंग आणि पुन्हा वारकऱ्यांचं अत्यंत ऐश्वर्यवंत अशा प्रकारचं रिंगण की ज्या रिंगणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा गजर, संविधानाचा गजर आणि पुंडलिक वरदेच्या गजरानं वातावरण भारून गेलं. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जात, धर्म, पंथ, प्रांत याच्या पलीकडे जाऊन माणसाच्या आणि रयतेच्या हिताचं राज्य केलं. विशेषतः शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही धक्का लागू नये अशा प्रकारची अपेक्षा केली आणि ज्या सर्वांना आपल्या आपल्या धर्माप्रमाणे आपल्या धर्म आचरणाची त्या ठिकाणी मुक्तपणे स्वातंत्र्य दिलं. असं संविधानाला अपेक्षित असणारं राज्य संविधान निर्मितीच्या पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि म्हणूनच रायगडावर होणारा संविधान दिनानिमित्तचा छत्रपती शिवशंभू स्वराज्य प्रतिष्ठाननं आयोजित केलेला हा सोहळा एक ऐतिहासिक सोहळा ठरलेला आहे. भविष्यामध्ये दरवर्षी हा सोहळा 26 नोव्हेंबर रोजी रायगडावर साजरा होईल आणि आपण तो सर्वांनी संविधान प्रेमी, छत्रपती शिवराय शंभूराय प्रेमी सर्व महाराष्ट्रातील नव्हे देशातील लोकांनी सहभागी व्हावं असं आवाहन भारत महाराज जाधव यांनी यावेळी केलं. या सोहळ्याला मध्य प्रदेशमधून सुद्धा अनेक शिवप्रेमी भाविक, संविधानप्रेमी लोक सहभागी झालेले होते. त्या सर्वांचं या निमित्तानं मी हरिभक्तपरायण श्यामसुंदर महाराज सोन्नर स्वागत करतो आणि भविष्यात हा सोहळा अधिकाधिक बळकट, भक्कम आणि भव्य दिव्य होईल अशा प्रकारचा आपण सर्वजण संविधानप्रेमी, छत्रपती शिवराय शंभूराय प्रेमी मंडळी साजरा करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो. राम कृष्ण हरी.